जय मल्हार मित्रांनो, बघा श्री आणि जानूचं आणि त्यांचं पप्पाचं काय काम चालू आहे. आणि स्वतः झोपायचं आणि पोरांच्या हातात मोबाईल देऊन टाकायचं है ना. जेवणं झोपणं एवढंच काम राहिलं आता, है का नाही? आणि त्या पोरीच्या हातात मोबाईल देऊन झोपायचं निवांत, काय टेन्शन नको, काय नको, खाणं झोपणं.
उन्हामध्ये उन्हामधून बाप जाते का बाहेर?
हा माझा बाप कशाला जाताय? हा माझ्या बापाला कशाला आत आणताय तुम्ही? तुमचं कामाचं सांगा की, खाणे का सोने का, आहे का नाही? हो का, ही पोरीच्या हातात मोबाईल दिलाय आणि इकडं श्री पण बघतोय. आणि हो का, जानू तर किती जवळ धरतीय मोबाईल डोळ्यासमोर. डोळ्याला हे होत नाही का, त्रास होत नाही का? ह्यांचं काम फक्त खाणं सोनं एवढंच राहिलंय, ह्यांचं पुढचं कामाचा विचार नाही काय नाही. हा जायचं नाही का?
खाना सोना.
तेवढंच राहिलंय की आता खाणं सोनं, मग काय राहिलंय का? है ना? ह्यांच्यावर हसू का राग काढू सांगा तुम्हीच. असं खायचं झोपायचं म्हटल्यावर कसं वा कसं चालणार सांगा, बोला की.
झोपायचं मला.
झोपायचं त्या सर्वांचं आहे की, झोपायला सर्वांनी झोपतात.
झोपायचं मला.
<laughs> बघितलं का मित्रांनो, काम नाही धंदा नाही काय नाही, घर कसं चालणार ह्यांचं? असं चाललं तर झोपायचं खायचं झोपायचं एवढं असं केल्यावर. जाऊ मग, राहू दे मग. ए जानू, काय कराली तू? मोबाईल कशाला बघायचं तेवढं जवळ ठेवून? बस कर की आता मोबाईल बघणं, बस कर, बस कर जानू. ठेव तिथं मोबाईल, ठेव की, काढून ठेव का, डोळ्याला त्रास होतोय. ए श्री तिकडं सरक, श्री नको सरक, अभ्यास लक्षात राहत नाही बघ जास्त मोबाईल बघितल्यावर. बघू नको जास्त मोबाईल, सरक तिकडं श्री. ह्यांचं तर असंच राहतं बघा, रोज असंच यायचं सकाळ पोरांना शाळेतलं पोरांना नेऊन सोडायचं, त्या पोरांना सोडलं की झालं, घरला यायचं, खायचं, झोपायचं. काय टेन्शन नको काय नाही, काहीच टेन्शन नको ना, राहू दे. मला तर कशाला पडलाय तेवढं हे करायचं.
तुझे बाप आणून का देतात?
ए हम्म माझ बाप आणताय तुम्हाला. माझं बापाचं पण कमी पडलं वाटतं. ए बंद कर जानू, मोबाईल बंद कर, बंद कर जानू. ह्यांचं लय उत्तय माझ्या बापावर. माझं बाप म्हटलं तर कसं वाटलंय तुम्हाला? कशाला जायचं माझ्या बापावर?
जानो ए मोबाईल दे.
ए मोबाईल ठेवता का नाही तुम्ही? हो का जानू मोबाईल घेतल्यावर कसं करते आवाज. असू दे, चालू दे तुमचं, चालू दे, चालू दे, आगाऊपणा चालू दे मोबाईल बघणं.
अरे झोपू दे मला.
झोपा की, तुम्हाला कोण नको म्हटलंय?
आवाज कम करतो ना.
ते झोप पळून चाललंय ना, झोपा. हम्म कर आवाज कम.
दाद्या आवाज कमी करतो ना.
आगाऊ कुठली.
कान पडतो तुला.
हम्म चांगली गोष्ट आहे की. बघा तिघी मिळून बघा, चांगलंय चांगलंय बघा. ते बघ किती जवळ ठेवली आहे मोबाईल, डोळं कसं होईल ते तिरकं होईल की डोळं जानूच. श्री तू सरक की तिकडं. तुझ्या लक्षात राहतं का अभ्यास? शाळेत काय शिकून आलाय? हा तेच करा, दुसरं काही काम करू नका तुम्ही. मोबाईल बघणं, झोपणं. हा जन मोबाईल दे इकडं, दे मोबाईल. देते का नाही? पोरांच्या हातात मोबाईल द्यायचं, स्वस्त काय मस्त झोपा काढायचं. ए जनी दे इकडं मोबाईल दे. चांगलाय
मला.
मस्त. हो का इकडं आमचं पाय दाबणं चालू आहे नवऱ्याचं, पाय आणि पाय तोडवणं. ए जानू हो धर, हो जानू, ए जानू, हा हा ता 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 थैया तकड थैया जा. हे मोबाईल ठेव, मग ठेव मोबाईल.
हा मग ते.
हा.
नाही देत मी तोडून, नाही देत. मोबाईल ठेव आधी, मोबाईल ठेव. ह्या पेन्सिलसाठी मोबाईल कसं ठेवते बघा आता. ठेवते मोबाईल. मोबाईल ठेव आधी. नको आहे मोबाईल ठेव. नको मोबाईल ठेव. जा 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 जा.
दोन्हीकडे टाक गं.
दोन्हीकडे दाबू का पाय?
दोन्हीकडे थांब.
वरती थांबले मी.
नजर कसं घेतो नाही.
बोका बोका बोकाल बोकाल. हो का, मोबाईल बघणं चालू आहे ह्या दोघांचं. ए नाटक करू नको, झोप तू गपचिप. तुझं पायच तोडेन श्री. का पाय दाखवता वाय कॅमेऱ्यामध्ये? नाटक करता वाय? हे करत जास्त नाटक करू नको. नको. डीजे डीजे डीजे. चला तर चला मित्रांनो, व्हिडिओ इथंच एंड करते. बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.